नमस्कार मंडळी, Entertainment World मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर अरबाज निक्कीवर प्रचंड भडकलेला आहे, ते देखील अभिजितवरून. तर नक्की काय घडलं आहे बिग बॉसच्या घरात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदरच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, आजच्या भागामध्ये निक्की आणि अभिजित बोलत बसलेले आहेत आणि अरबाज, अंकिता आणि जान्हवी इकडे बोलत बसलेले आहेत. त्यावर अरबाज असं म्हणतो की आत्ता दिवसभर त्या अभिजितसोबत बोलत बस, म्हणजे तो निक्कीला उद्देशून हे बोलत असतो आणि ते अंकिताला सांगत असतो. अंकिताला तो असं देखील म्हणतो की जेव्हा पण अभिजित माझ्यासमोर असेल तेव्हा तू अजिबात मध्ये पडायचं नाहीस. आणि इथे निक्की अभिजितला म्हणते, जेव्हा पूर्ण ग्रुप माझ्या अगेन्स्ट आहे तू का नाही, हा प्रश्न अंकिताला पडला आहे, म्हणून ती तुझ्यावरती सारखी चिडलेली असते. म्हणजेच अंकिता आता अरबाजसोबत बोलत आहे आणि निक्की आता अभिजितसोबत. त्यामुळेच घरातलं चित्र आपल्याला काहीसं वेगळंच पाहायला मिळत आहे. तसेच अभिजित आणि निक्कीला बघून अरबाज प्रचंड भडकला असून तो म्हणतो की हा बैल आता सांड बनणार आहे. मंडळी, यावर तुमचं मत काय आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या अपडेट सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.